सरांगी पाटील मराठा समाजाच्या युवांसाठी लढत असताना तिथं जे काय लाठीचार्ज झाला अध्यक्ष महोदय जर लाठीचार्ज तिथं असणाऱ्या महिलांवर होत असेल आणि तिथं जी मुलं असतील ते थोडी बघणार नुसतं की एखाद्या आईवर एखाद्या बहिणीवर लाठीचार होत असं कुणी बघत नसतं मग तो प्रतिक्रिया नाही तो, तो विरोध त्या युवांकडनं झाल्यानंतर मग त्या युवांवर कारवाई करण्याचं कारण काय अरे अध्यक्ष महोदय आज जर आपण बघितलं तर शिक्षण महाग झालं इंजिनिअरिंगची डिग्री करायची असेल तर तीन चार लाख रुपये लागतात आरक्षण कोट्यातून एका विद्यार्थ्याला जर तिथं ऍडमिशन मिळालं तर पन्नास टक्के सूट त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मिळतील आणि मग मराठा समाजाच्या विद्यार्थ्याला तिथं ती तीन चार लाख रुपये देऊन त्याला इंजिनिअरिंग डिग्री घ्यावी लागते आणि इंजिनिअरिंग डिग्री घेतल्यानंतर आणि लोन घेतल्यानंतर सुद्धा त्याला जर काम मिळत नसेल तर पुनश्च एकदा त्याला कुठेतरी शेती करावी लागते आणि हा शेती परवडत नाही हे आपल्या सर्वांना माहिती खर्च वाढलेत डिझेलचा खर्च बघा पेट्रोलचा खर्च घ्या ट्रॅक्टर सहा वर्षापूर्वी सहा लाखाला होता आज अकरा लाखाला आहे मग अशा परिस्थितीमध्ये आज जर शेतकऱ्याला शेती परवडत नसेल तर त्या युवाले तिथं काय करायचं लग्नाचा प्रश्न खूप मोठा आहे खर तर मुलीच्या आई वडील विचार करत असताना हाच विचार करणार की जर त्या मुलाला शेतीच परवडत नसेल आणि त्याच्यात त्याचं घर चालणार नसेल तर आपली मुलगी त्या घरामध्ये देऊन काय करणार आणि मुलगी सुद्धा विचार करत असताना आपल्या शेतकरी वडलांना एवढी अडचणी येत असेल तर परत एकदा जर शेतकरी मुलाकडेच माझं लग्न होणार असेल त्या मुलीचं लग्न होणार असेल तर मग काय आपल्या आयुष्याचं होणार हा जर प्रश्न आज मुलींना सुद्धा पडत असेल तर मग कुठे ना कुठं या बाबतीत विचार करण्याची जरूरत आहे अध्यक्ष मोदय एक विद्यार्थी मला भेटला त्यांनी मला सांगितलं हे सरकार हजार रुपये आमच्याकडनं वसूल करते आणि जर आरक्षण असेल तर नऊशे रुपये मी म्हटलं शंभर रुपयाचा फरक आहे तर त्याच्यात त्यांनी ते सांगितलं अहो पंधरा वीस पेपर जर दिले तर प्रत्येकाला शंभर शंभरचा फरक घेतला तर दोन हजार रुपयाला तो जातो तर मग अशा पद्धतीने जर खर्च वाढत असेल तर मग कुठं ना कुठंतरी सर्वच लोकांना तिथं असं वाटेल की आरक्षण मिळालं पाहिजे आणि तो त्यांचा हक्क ते मिळालंच पाहिजे त्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे अध्यक्ष महोदय त्यामुळे आरक्षणासाठी प्रयत्न करत असताना शेतकऱ्याकडे आणि शिक्षण जे महाग झाले ते कुठं ना कुठंतरी त्याच्यात सगळ्यांनाच नाही समान कसा होईल यासाठी प्रयत्न सगळ्याच सरकारने केला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे शेवटचा मुद्दा घेत असताना याच्यामध्ये अध्यक्ष मोदय मला सांगायचं की स्वतःच्या हक्कासाठी लढत असताना जे काही मराठा समाजाचे युवा असतील धनगर समाजाचे युवा असतील कुठल्याही समाजाचे युवा असतील जे आरक्षणासाठी लढत असतात त्यांच्यावर एखादी कारवाई झाली त्यांच्यावर एखादं कलम लागलं तर ते सगळे गुन्हे सरकारने मागे घेतले पाहिजे झरांगे पाटील मराठा समाजाच्या युवांसाठी लढत असताना तिथं जे काय लाठीचार्ज झाला चर्चा होत असताना काही लोक बोलतात लाठीचार्ज हा पहिला झाला काही लोक म्हणतात पहिलं दगड फेक झाली अध्यक्ष महोदय मी स्वतः तिथं पहाटे गेलो होतो अध्यक्ष महोदय तिथे गेल्यानंतर लोकांची चर्चा झाल्यानंतर दोन मिनिट अध्यक्ष मोदय तिथं सांगण्यात आलं होतं की पहिला लाठीचार्ज झाला अध्यक्ष महोदय जर लाठीचार्ज तिथे असणाऱ्या महिलांवर होत असेल आणि तिथं जी मुलं असतील ते थोडी बघणारच नुसतं की एखाद्या आईवर एखाद्या बहिणीवर लाठीचार्ज होत असं कुणी बघत नसतं मग तो प्रतिक्रिया नाही तर तो, तो विरोध त्या युवांकडनं झाल्यानंतर मग त्या युवांवर कारवाई करण्याचं कारण काय अध्यक्ष झालं हो बीडमध्ये गुंड तिथं होते व्हिडिओ आहेत संदीप भैया क्षीरसागर याच्यावर जास्त स्पष्टीकरण देऊ शकतील कुठेतरी मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न का लो काही लोकांकडनं झाला त्याच्यात खोलात जाऊन आपल्याला बघावं लागेल अध्यक्ष महोदय तिथं सुद्धा जे काही आसपास उभा राहिलेले मराठा समाजाचे युवा होते त्यांच्यावर कारवाई झाल्या त्यांच्यावर गुन्हे झाले त्यांची काय जबाबदारी अध्यक्ष मोदय हो तिथं पेट्रोल बॉम्बचा वापर केला फॉस्फोरस बॉम्बचा वापर केला आणि म्हणजे प्रोफेशनल गुन्हेगार होते त्यांच्यावर कारवाई होत नाही पण तिथं असताना मराठा समाजाच्या युवांवर होते आणि जे कोणी लोक असतील तिथे सहा तास पोलीस जर काहीच कारवाई करत नसतील तर पोलिसांना कुणी सांगितलं असाही प्रश्न तिथे निर्माण होतो अध्यक्ष मोदय हो तशीच घटना शिरूरला जाते कोरेगाव भीमाच्या काळामध्ये सुद्धा मराठा समाजावर युवांवर कारवाई झाली त्यांचे गुन्हे अजून तसेच आहेत तसंच इतर समाजावर सुद्धा गुन्हे झाले तर दोन्ही समाजाचे गुन्हे कुठेतरी मागे घेतले पाहिजे हो अध्यक्ष मोदय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्यामुळे हे जे काही सामाजिक गुन्हे असतात त्या सामाजिक आरक्षण आहे ते या विषयासाठी लढणाऱ्या युवांवर जे गुन्हे आहेत कुठल्याही समाजाचे असेल तर ते माघार घेतले असं आम्हाला सगळ्यांना वाटतं अध्यक्ष महोदय धनगर आरक्षणाचा सुद्धा मुद्दा अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे माझं मत आहे की आरक्षणाच्या बाबतीत राजकारण कशा करायचं करायचं असेल तर सोडवायचा कसा प्रश्न याच्यावर अभ्यास केला पाहिजे नाही इलेक्शन जर एक महिन्याला असेल तर आपण म्हणतो की पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही आरक्षण देऊ अशा पद्धतीने दिशाभूल करणं योग्य नाही काहीतरी मार्ग त्याच्यामध्ये काढला पाहिजे आणि त्याच्याच बरोबर ते आरक्षण देऊस तर जे काही मेंढपाळ समाज आहे त्याला ज्या काही अडचणी येतात ते फिरत असतात मग त्यांना तिथं कुठं ना कुठेतरी मदत ही झाली बाहेर घोषणा झाली पण ती मदत दिली गेली नाही मायनॉरिटी रिझर्वेशन लिंगायत समाजाचं आरक्षण ह्या सगळ्यांकडे लक्ष देण्याचे अध्यक्ष महोदय जर जाता जाता फक्त मला एकच अध्यक्ष महोदय सांगायचं की सारथी संस्था असेल महाज्योती असेल बार्टी असेल त्याच्यामध्ये आज अडीचशे कोटी दिले जातात पण ते खर्चित होत नाही प्रत्येक या संस्थेला हजार कोटी पर्यंत आपल्याला मदत ही दिली पाहिजे आणि त्याच्यातून स्कॉलरशिप अशी मदत कुठे ना कुठे आली आणि जे शेतकरी आज अडचणीत आलेत दुष्काळामुळे अतिवृष्टीमुळे त्यांच्या मुला मुलींना आज फी देण्याची अडचण आहे मग ह्या सारथी महाज्योती मार्टी या, मा या संस्थेतून त्या मुलांची स्कॉलरशिप त्या दुष्काळाच्या काळामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे आणि त्याच्याच बरोबर महामंडळांची घोषणा झाली सगळ्या समाजाला महामंडळ एक एक देण्यात आलं निधीच दिला गेला नाही त्यात निधी देण्यात यावा तर ह्या सगळ्या विषयावर कुठेतरी चर्चा झाली पाहिजे पण कृपा करून याच्यावर राजकारण झालं नाही पाहिजे जातीवाद झाला नाही पाहिजे धर्मवाद झाला ना नाही पाहिजे पण कोर्टाने आरक्षण का कॅन्सल केलं याच्यावर अभ्यास केला पाहिजे आणि सी एम साहेबांनी आश्वासन दिलंय ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलंय आमचा विश्वास आहे की ते आरक्षण देतील पण कृपा करून त्या कोर्टात टिकेल असं आरक्षण द्या पण पूर्वी जे टिकलं नाही ते का नाही टिकलं याच्यावर चर्चा झाल्याशिवाय येणारं आरक्षण आपल्याला टिकवता येणार नाही आणि केंद्र सरकारशी सुद्धा चर्चा करण्याची जरूरत आहे याच आम्हा सगळ्यांचं मत आहे आम्ही आरक्षणाला पाठिंबा देतो पते या लवकरात लवकर दिलं बाहेर एवढंच या ठिकाणी नमूद करतो थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र